बालमित्रांनो, तुम्ही आंघोळीला गेल्यावर आंघोळीची जी बादली असती, जी बकेट असते, ते बकेट भरायला वेळ लागते आणि तिथं एक मग असतो, त्याला भरायला तर खूपच कमी वेळ लागतो. म्हणजे काय, तर त्या बकेटाची आणि मगाची धारकता आपल्याला शिकायचं आहे. पान नंबर बासष्टवर धारकता मोजुया हा महत्वाचा भाग शिकायचा आहे. आता काय सांगितलं बघा बरं इथं, ज्या भांड्यात जास्त पाणी मावेल त्या खालील चौकट रंगव. आत्ताच सांगितलं तुम्हाला. मग कशात जास्त पाणी मावतंय? बादलीमध्ये, बकेटामध्ये. म्हणून त्या बकेटाला इथं त्याच्या खालच्या चौकोनाला रंगवायचं. पुन्हा आता इकडे दिले ग्लास आणि कप. मग आता कशामध्ये जास्त पाणी मावल, ग्लासामध्ये का कपामध्ये? ग्लासात, म्हणून ह्याच्या खालच्याला रंगवायचं. किती हुशार आहेत रे तुम्ही. बघा आता काय इथं काय सांगितलंय, सगळेजण पुस्तक उघडलात ना? बघा काय म्हणलंय, यश आणि रमा स्वयंपाकघरातून वेगवेगळी भांडी घेऊन आली गडबडीनं. त्यांच्याजवळ एक मग, एक बादली, एक ग्लास होता. त्यांनी ही सगळी भांडी कप वापरून पाण्याने भरली. आ बा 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 घ्या दणका. आता एवढूसा कप, हे कप भरला, ह्याच्यात टाकला, पुन्हा दुसरा भरला ह्याच्यात टाकला, तिसरा भरला ह्याच्यात टाकला, असं चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा टाकले, तवा हे भरलं. ह्याच्यात एक दोन तीन चार पाच कप टाकले की ग्लास भरला. ह्याच्यात एक दोन तीन चार पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर दोनशे तीनशे चारशे कप टाकल्यावर हे भरलं. बाबू मला बोलता बोलता दम लागला. आणि ह्या कपानं भरताना तर त्यांना तर किती दम लागला असेल. यश म्हणते, रमा सांग पाहू कोणत्या भांड्यात सगळ्यात जास्त पाणी मावेल? बादलीमध्ये. रमा म्हणाली, यशनं सांगितलं, यशनं प्रश्न विचारलं की रमानं सांगितलं बादलीत. आता तू सांग पाहू कोणत्या भांड्यात सगळ्यात कमी पाणी मावेल? रमानं प्रश्न विचारला यशला, कशात कमी पाणी मावल? यश म्हणते ग्लासमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा प्रत्येक वस्तूची धारकता समजली का? म्हणजेच त्यामध्ये पाण्याची साठवून ठेवण्याची क्षमतेला धारकता म्हणतात. पहा पुढं, पहा बरं बालमित्रांनो, पान नंबर त्रेसष्ट वर काय दिले? तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातून वेगवेगळ्या प्रकारची भांडी जमा करा. ही सगळी भांडी पाण्याने भरण्यासाठी एकच वाटी वापरा. प्रत्येक भांड्यात किती वाट्या पाणी मावेल याचा अंदाज करा आणि मग प्रत्यक्ष पाणी भरून अंदाज तपासा. ए ए थांबा रे थांबा, ए सगळेजण उठा बरं आधी, आणा बरं पटकन सगळेजण, मग आणा, ता पातेला आणा, ग्लास आणा, कप आणा. आणलं? आता हे मग भरायला अंदाजे किती वाट्या पाणी लागल? अंदाजे तुम्ही सांगा, अंदाजे. आता तुम्ही म्हणता चार, मग खरंच टाकून बघा बरं, खरंच टाकून बघा किती लागले? आठ वाट्या. आणि तुम्ही अंदाज केला चार न आणि लागले आठ. आता हे पातेल अंदाजे सांगा, अंदाजे. जसं तुम्ही परीक्षा देऊन आले ना परीक्षेतून, तुम्हाला म्हणतात ना अंदाजे किती मार्क पडते, अंदाजे अंदाजे सांग. तसं ह्याच्यात अंदाजे किती पाणी वाट्या मावल ते सांगायचं. वाटीनंच भरायचं बरं का, ज्या वाटीत तुम्ही वरण जेवतात ते. मग तुम्ही म्हणता ह्याच्यात तीस वाट्या, आता एक एक वाटी भरायचो काटो काटून ह्याच्यात टाकायचो, किती लागले? बापरे, पन्नास वाट्या. <laughs> म्हणजे अंदाज चुकला की कुठंतरी. आता ह्याच्यात सांगा, ह्याच्यात किती वाट्या? सहा वाट्या. आणि लागलं किती? तीन वाट्यातच भरलं. ह्याच्यात दोन वाट्या, करेक्ट दोन वाट्यातच भरलं, दोन वाट्याला थोडं कमी आहे का नाही? म्हणजे तुमचं जेवढं माप कमी असेल तेवढा अंदाज तुमचा बरोबर यायला, जेवढं मोठं असेल तेवढा अंदाज तुमचा चुकायला. आणि हे सगळेजण तुम्ही काय करायचं बरं का, असा प्रयोग लगेचच्या लगे घरी करायचा म्हणजे करायचाच. हां, आता अजून एक सांगा बरं, खोकल्याचा औषधाचा आहे ना तुमच्याकडे बॉटली, त्याच्या झाकणावर प्लास्टिकचे एक लहान झाकण येतं बघा, छोटंसं चिंगूट, त्या झाकणात औषध टाकून घ्यायचं असतं एक गोट, त्या झाकणाने औषध मोजून घेतात. एक ग्लास किंवा एक कप घ्या, त्यात किती झाकणे पाणी मावतं ते पहा. <laughs> लय छान आयडिया की रे. ते टोपण काढा, एक ग्लास घ्या आणि त्या टोपणानंच पाणी टाकायचं बरं का त्या ग्लासमध्ये, आणि किती टोपण बसतंय ते मोजायचं. हे एवढं मोजा बरं का, कोण कोण मोजणार हात वर करा. Very good. आजचा शिकवलेला भाग समजला मग? Thank you.